व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी आणखी एक ब्लाऊज डिझाईन शिवलेला आहे, तोच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि तो पर्सनली मी जी साडी घेतलेली आहे त्या साडीवरचा शिवलेला आहे आणि तो पॅचवर्कमध्ये शिवलेला आहे. त्याची डिझाईन मला वाटलं तुमच्यावर शेअर करावा, तर त्याची डिझाईन मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर मी फोर टक्स ब्लाऊज वापरते, तर फोर टक्समध्ये मी डिझाईन बनवलेली आहे आणि माझी चेस्ट आहे 36 आणि 32 कंबर, तर ह्या हिशोबाचा हा ब्लाऊज आहे. आणि याची स्लीव्ज बघा मी छोटीच केलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. याची स्लीव्ज एकदम छोटी बनवलेली आहे आणि काटपदर साडीवरचा हा ब्लाऊज आहे, तोच तुमच्यावर शेअर करणार आहे आता मी. तर बघू शकता ही ब्लाऊज डिझाईन मी काढलेली आहे त्याला आणि खूप डीप नेक मध्ये आहे, मला डीप नेक ब्लाऊज आवडतात. तर ही ब्लाऊज डिझाईन आहे, बघू शकता, जवळून दाखवते. तर असं पॅच मध्ये बसवलेलं आहे आणि या स्किन कलरच्या रंगाची साडी आहे बघा, काटापदराचा हा जो गोल व्हाईट कलर आहे का, तर याची ह्या कलरची साडी आहे आणि हा हिरव्या कलरचा ब्लाऊज आहे. तर पूर्णतः इथं पण लेस लावलेली आहे, इथं गोट टाकलेला आहे, बघू शकता छोटासा असा इथं गोट दिलेला आहे, इथं लेस दिलेली बघू शकता. हा इथं गोट दिला, इथं लेस लावलेली आहे छोटीवाली आणि इथं मोठीवाली, तर दोन्ही एकाच मध्ये लावलेला आहे. आणि इथं पॅच बसवलेला आहे, पानासारख्या आकाराचा पॅच बसवलेला आहे. आणि हा जो पॅच आहे तुम्हाला दाखवते बघा जवळून, तर हा मी विकत आणलेला आहे आणि हा बसवलेला आहे. तर हा पॅच मला खूप महाग भेटलेला आहे, तर हा पॅच मी विकत आणलेला आहे आणि बसवलेला आहे. खड्यांचा बघा असा पॅच मी विकत आणलेला आहे आणि बसवलेला आहे आणि तुम्हाला तर दाखवते. तर ह्याचे लटकन असे बनवलेले आहे, एक साडीचा कलर, एक काठाचा कलर आणि एक पिसाचा कलर, असे तीन कलरचे हे तीन लटकन बनवलेले आहेत. आणि तुम्हाला दाखवते पुढून बघा फोर टक्स नॉड पण ह्या हिरव्या कलरची लावलेली आणि पुढून बघा हा फोर टक्स शिवलेला आहे. तर खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे आणि याची स्लीव्ज छोटी शिवलेली आहे बघा. याची स्लीव्ज साधारणतः 4 इंचाची बाही असेल ही, नाही बरं का, हा 4.5 इंचापर्यंत ही बाही असेल साधारणतः. दोन्ही पण छोट्या स्लीव्ज शिवलेल्या आहेत, कारण मला छोटी शिवायची होती त्याचे, मोठी नको, खूप मोठ्या बऱ्याचशा ब्लाऊजला झाली मोठे मोठे स्लीव्ज, म्हणून याला मी छोटे शिवलेले आहे. आणि पग पण बघू शकता, खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे फोर टक्स.
तर ह्या पॅचवर्क ब्लाऊजची मी शिलाई जर दुसरा कस्टमरचा असेल तर मी किती घेतली असती, 350 रुपये घेतली असती ह्या ब्लाऊजची शिलाई. तर तुमच्याकडे किती घेतात ह्याची शिलाई मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असे छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की.